Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथमध्ये भाजपातर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र महिलांना साड्या भेट. जीबीके प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या माध्यमातून रक्षाबंधन निमित्त साडी भेट. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. ते थेट तिच्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. राज्यभरातून लाखो महिला नोंदणी करण्यासाठी कार्यालयाबाहेर रांग लावून अर्ज भरताना दिसत आहेत. दरम्यान या योजनेस पात्र महिलांना अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्व बी कॅबिन रोड येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात भाजपा कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली 18 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येला हजारो महिला, अंध, अपंग महिलांना भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते साडी भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अपंग बांधवांना टी शर्टचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा करून बहिणीला राखी पौर्णिमेची ओवाळणी देण्याची घोषणा नव्हे तर प्रत्यक्षात खात्यात रक्कम जमा करून योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील व जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या संकल्पनेतून अंबरनाथमधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र ठरलेल्या महिलांना भारतीय जनता पार्टी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने 18 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन पूर्व संध्येला भाजपा जनसंपर्क कार्यालयात भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते महिलांना साडी भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी युवती प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे, महिला मोर्चा शहर अध्यक्ष सुजाता भोईर, अल्पसंख्याक सेलच्या रोजलिन फर्नांडिस, रीना मोरे, सुनीता लयाल, पूजा रणदिवे, श्रद्धा गुंजाल, लक्ष्मी राजपूत, अंबरनाथ पूर्व मंडल अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, पश्चिम मंडल अध्यक्ष दुर्वेश राणा, भाजपचे दिलीप कनसे, आप्पा कुलकर्णी, दत्ता देशमुख, संदीप विशे, साईनाथ गुंजाल, लक्ष्मण पंत, श्रीकांत रेड्डी, राजू गायकवाड, राजेश सिंग, प्रवीण महाजन, अनुराग आचार्य यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना 1500 रुपये प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये द्यायचे ठरवले आणि ते पैसे त्या आमच्या बहिणीच्या खात्यात जाणार, म्हणजे कुठल्याही अधिकाऱ्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या हातात न जाता ते डायरेक्ट त्यांच्या खात्यात जाणार, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गळती राहणार नाही. आणि असं असंच असताना 1500 रुपये तर शासनाने दिलेच, परंतु आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ शहराच्या वतीने आणि गुलाबराव करंजुले प्रतिष्ठानच्या वतीने या आमच्या भगिनींना रक्षाबंधनच्या दिवशी साडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कारण की प्रत्येक कुटुंब त्या सणाला नवीन साडी घेऊ इच्छिते, घेऊ शकते, नाही घेऊ शकते. असं असताना सगळ्याच भगिनींना आवडेल ती साडी आम्ही द्यायचं ठरवलंय. आणि या भगिनींनी आम्हाला हे रक्षाबंधन हा जो सण आहे, या सणाचा उद्दिष्ट असं असतं की भावानी बहिणीचं रक्षण करावं. तर ज्या भगिनींनी आम्हाला ज्या साड्या वगैरे ज्या भगिनींना दिल्या, ज्यांनी आम्हाला राखी बांधले, आम्ही त्यांचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. सदैव त्यांचं रक्षण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आणि परत एकदा आमच्या सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.